आपण अंजली दमानिया आणि सुरेश धस यांचं खरोखरच कौतुक करायला पाहिजे. गेल्या काही महिन्यांपासून ते महाराष्ट्रासाठी आणि देशमुख कुटुंबियांसाठी जे करत आहेत ते खरोखरच कौतुकास्पद आहेत. आज ज्या दोन गोष्टी पाहणार आहोत ती म्हणजे की वाल्मिक कराडला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेल्यानंतर तो त्याचा जो वॉर्ड होता त्या वॉर्डमधील जे आजारी लोक होते म्हणजे जे पेशंट होते त्यांच्यासोबत काय केलेलं आहे तेही सुद्धा पाहणार आहोत. त्याचबरोबर दुसरी अजून एक महत्त्वाची अपडेट म्हणजे अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि या व्हिडिओमध्ये अक्षरशः तो दारूचा अड्डा आहे आणि त्यानंतर तो पकडल्याचं व्हिडिओमध्ये दिसत आहे आणि वाल्मिक कराडचा जो निकटवर्तीय आहे तो त्याच्या नावावर असल्याचा इथं आरोप होत आहे आणि हे समोर आलेलं आहे. एवढं असताना सुद्धा वाल्मिक कराडला अनेक गुन्हे असताना सुद्धा पोलिसांनी अटकसुद्धा केलेली नाही आजपर्यंत, असं का? म्हणजेच की याच्या मागे कुठल्या लेवलची लोक असतील तुम्ही विचारही केला नसेल. तर बघा ही घटना संपूर्ण. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. Valmik karad ज्या हॉस्पिटलमध्ये आहे तिथल्या वॉर्ड क्रमांक 45मध्ये बहुतेक 45 क्रमांक वॉर्ड असावा आणि त्या वॉर्डमध्ये काय झालेलं आहे पहा. तर जेव्हा वाल्मिक कराडला तिथं ॲडमिट करण्यात आलं आणि आता त्या वॉर्डमध्ये बरेचसे पेशंट असतील की कोणाला क्रिटिकल, त्यांची कोणाची क्रिटिकल कंडिशन असेल, कोणाला कुठला आजार असेल, तर असे बरेचसे तिथे पेशंट होते. परंतु जेव्हा Valmik karad तिथे आला म्हणजे त्याला ॲडमिट करण्यात आलं, अक्षरशः तेथील डॉक्टरांनी किंवा तेथील स्टाफने सर्व पेशंट जे होते ते दुसऱ्या वॉर्डमध्ये शिफ्ट केले. बरं तिथे ठीक आहे, वाल्मिक कराडला तिथं उपचारच घ्यायचे आहेत फक्त, त्याच्यावर जे काही त्याच्या पोटात दुखत आहे आणि त्याच्यावर त्याच्या टेस्टिंग होणार आहेत आणि तिथे त्याच्यावर उपचार होणार आहे. मग त्या सर्वांना तेथून का हटवण्यात आलेला आहे असा सवाल बरेचशा लोकांनी केलेला आहे. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की जर याच्यामध्ये डॉक्टर जरी सामील झाले तर खरोखरच त्यांची सुद्धा चौकशी करायला पाहिजे, कारण की या अगोदर बऱ्याचशा केसेस झालेल्या आहेत की मेडिकल रिपोर्ट म्हणा किंवा काहीतरी अजून घोटाळे होतात आणि मेडिकल रिपोर्टमध्ये फेरफार केला जातो. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी असं सांगितलेलं आहे की यामध्ये सर्वांची चौकशी केली गेली पाहिजे. याबद्दल सुरेश धस म्हणाले आहेत की याची सुद्धा मी चौकशी करायला लावणार आहे की कारण की वाल्मिक कराडला तर फक्त तिथं ट्रीटमेंट घ्यायची आहे, मग याच्यामुळे दुसऱ्यांना त्रास का सहन करावा लागलेला आहे. अक्षरशः संपूर्ण वॉर्ड तो खाली करावा लागला आणि त्यानंतर आता त्याच्यावर ट्रीटमेंट चालू आहे. यामध्ये मग कुठेतरी षडयंत्र चालू आहे का याची सुद्धा दखल पोलिसांनी घेतली पाहिजे किंवा अगदी ही केस जी आहे अगदी सिरियस आणि जबाबदारीने ही केस हँडल केली पाहिजे. आता दुसरी घटना आता आपण बघूयात की अंजली दमानिया यांनी एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ शेअर केलेला व्हिडिओ तुम्हाला इथं स्क्रीनवर दिसेल आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता की रंगनाथ जगताप अधिकारी आहे, अंबेजोगाई येथील बूटनाथ तलाव या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी व उत्पादन शुल्क विभाग सदरील कारखान्यावर कारवाई केली होती, परंतु तो कारखाना वाल्मिक कराडच्या निकटवर्ती याचा असल्याचं समोर आलेलं आहे. त्यामुळे कारवाई केल्यानंतरही या कारखान्यावर कसल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही, उलट आरोपींना मोकाट सोडून देण्यात आलेला आहे. तर या कारखान्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे आणि त्यानंतर बीड पोलिसांना या प्रकरणाची चौकशी करण्यास अंजली दमानिया यांनी सांगितलेलं आहे, अशी मागणी त्यांनी सुद्धा केलेली आहे. खरोखरच अजून किती पुरावे समोर येणार आहेत आणि अक्षरशः कारवाईसुद्धा या अगोदर केली नाही Valmik karad यांच्यावर किंवा जे या गुन्ह्यामध्ये सामील आहेत त्यांच्यावर अक्षरशः कारवाईसुद्धा केलेली नाही. आपल्या सर्वांना माहीत आहे की रोज रोज जे नवीन नवीन प्रकरणं येत आहेत त्याला अक्षरशः लोक कंटाळलेले आहेत, कारण की याचा कुठेतरी एकदाच सोक्षमोक्ष लावायला हवा. वाल्मिक कराडला शिक्षा अनेक लोकांना पाहिजे, त्याचबरोबर जे Santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणातील जे आरोपी आहेत त्यांना फाशी दिली गेली पाहिजे, असंच सगळ्या महाराष्ट्राचं म्हणणं येत आहे आणि ते लवकरात लवकर करावं. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलवर पहिल्यांदा असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.